नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
करकंब तालुका पंढरपूर येथील विजय शुगर व आलेगाव तालुका माढा येथील शिवरत्न साखर कारखाना मातीत घालून शेतकऱ्यांची तोडणी, वाहतूकदारांची बिले व कामगारापासून अधिकाऱ्यांपर्यंत सर्वांचे पगार देखील बुडवणारे, तसेच काही पतसंस्था आणि बँका देखील बुडवून जनतेचे कोट्यावधी रुपये बुडवणारे आणि सर्वत्र दहशत निर्माण करणारे अकलूजचे मोहिते पाटील कुटुंबीय हे फक्त स्वतःच्या परिवारासाठी स्वार्थी राजकारण करणारे व गुन्हेगारी प्रवृत्तीचे असल्यामुळे जनता त्यांना या निवडणुकीत पराभूत करेल व हे आज दारात आलेले संकट जनता कधीच घरात घेणार नाही, असे प्रतिपादन खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केले आहे. ते माढा तालुक्यातील ग्रामीण भागात गावभेट दौऱ्याप्रसंगी बोलत होते. त्यांचे बरोबर जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष रणजितसिंह बबनराव शिंदे, भाजपचे तालुका अध्यक्ष योगेश बोबडे, जिल्हा परिषद सदस्य प्रतिनिधी शंभूराजे मोरे, कल्याणराव काळे, संतोष पाटील, शहाजी पाटील, संभाजी लोंढे, शिरीष पाटील, अतिश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना खासदार निंबाळकर म्हणाले की मोहिते पाटील यांना ग्रामपंचायतपासून ते पंचायत समिती सभापती, जिल्हा परिषद, सहकारी बँका, आमदार, खासदार हे सर्व आपल्याच घरातील पाहिजे असतात, हे सर्व जनतेने ओळखलं आहे. फक्त स्वार्थ, हुकुमशाही, गुंडगिरी, दादागिरी आणि पैशाचा उन्माद याच जीवावर सत्ता मिळवणे हेच त्यांचं ध्येय असते. विकास कोणत्या भागाचा करतात, कोणत्या भागाचा झाला हे जनतेला चांगलं माहीत आहे. अकलूज परिसराव्यतिरिक्त अभिमानाने बोट दाखवावे अशा एकाही ठिकाणी मोहिते पाटलांनी विकासाभिमुख कामे केलेली नाहीत. उलट प्रत्येक तालुक्यात पुढाऱ्यात आणि कार्यकर्त्यात भांडणे लावून स्वतःचा स्वार्थ साधणे हेच त्यांनी आजपर्यंत मतलबी राजकारण केले आहे. खासदार निंबाळकर पुढे म्हणाले की मोहिते पाटलांनी दिवाळखोरीत काढलेला करकंब येथील विजय शुगर कारखाना आमदार बबनदादांनी विकत घेतला व आज हजारो शेतकऱ्यांचा लाखो टन ऊस व्यवस्थित गाळप करून त्यांना वेळेवर पैसे मिळत आहेत. हजारो मजुरांना काम मिळत आहे. त्याचप्रमाणे मोहिते पाटलांनी दिवाळखोरीत काढलेला आलेगाव येथील शिवरत्न हा दुसरा कारखाना देखील सावंत कुटुंबियांनी ताब्यात घेऊन योग्य प्रकारे चालवलेला आहे व शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. उलट या दोन्ही कारखान्यात मोहिते पाटलांनी शेतकऱ्यांचे कपात केलेले शेअर्सचे पैसे, ऊसाची बिले, ऊस तोडणी कामगारांची बिले, कारखान्यात काम करणाऱ्या शिपायापासून ते अधिकाऱ्यापर्यंतचे पगार बुडवले आहेत. तसेच कारखान्यातून निर्माण झालेली साखर परस्पर नेऊन विकून टाकली व कारखाने दिवाळखोरीत काढले, बँकांची कर्ज बुडवली, पतसंस्थांमध्ये जनतेने ठेवलेल्या ठेवीचे पैसे परत केले नाहीत, उलट ठेवीदारालाच दमदाटी केली. अशा परिवाराबरोबर मी राहायचं नाही असं ठरवलं व मोदीजी आणि आपल्या भाजप परिवारात राहून महाराष्ट्रातील महायुती शासनातील सर्व वरिष्ठांचे आशीर्वाद घेऊन दुसऱ्यांदा माढा लोकसभा मतदारसंघात निवडणुकीत उभा आहे आणि मला खात्री आहे की जनता भूलभुलैया आणि धमक्यांना भिणार नाही व भाजपालाच अर्थात कमळाला मतदान करून मला विजयी करेल यावर पूर्ण विश्वास आहे. या प्रसंगी रणजित शिंदे, योगेश बोबडे, शंभू मोरे आदी मान्यवर यांनी देखील आपले विचार व्यक्त करून देशाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार खासदार निंबाळकर यांना विजयी करण्याचे आवाहन केले.